केवढं मोठं रस्त्यांचं काम होतं ना कोकणात, अविरत काम करूनही आता पावसाळ्यातही काम चालू आहे. पाऊस वरनं पडतोय, ही माती सगळी रस्त्यावरती जाते, तरी काम संपत नाही. आणि आता बघा, तुम्हाला दाखवायची एक गोष्ट मला. इथे काल अपघात झाला होता ट्रकचा दोन, त्यानं ब्रेक मारला, चिखलामुळे गाडी थांबली नाही, गाडी जाऊन ठोकली. आता इथून शाळा आहे पैसा पण आता बंद आहे सोडा, सुट्टी आहे आता, पण 1 जूनपासून बहुतेक शाळा चालू होणार आहे. आणि त्याला येण्या जाण्यासाठी ॲक्सेस जे आहे ना, जो रस्ता आहे, चांगली गोष्ट आहे की काम चालू आहे पुलाचं, पण आता मात्र न्याहाळून पहा तुम्ही वाहतुकीची व्यवस्था बघा कशी केल्या सुंदर. हे बघा, हे ट्रॅफिक लागलंय ना, कशामुळं? एकच मिनटं घेणार आहे तुमचं मी, जास्त वेळ ना माझ्याकडे पण नाही आहे, मी पण गाडीच चालवतोय. पण हे मात्र बघा, आणि याला आता कोण काय करू शकतं भर पावसात? ना धड रस्ता होऊ शकतो हा, ना याच्यावर खडी टाकून काय फायदा आहे, बघा फक्त तुम्ही. आणि ही रोज नित्यनियमाची परिस्थिती आहे, 4-5 मोटरसायकल रोज इथं पडतात ह्या चिखलात. आणि 9वी 10वी ज्यांचे क्लास सुरू झाले ती शाळेत पोरं येतात, ती ह्या चिखलातून जातात. मग ह्या सगळ्या गोष्टींचा विचार प्रशासनाला किंवा संबंधित ठेकेदाराला नसेल का, की समजा जर वळवाचा पाऊस आला तर ह्या रस्त्याची कंडिशन कशी होईल आणि मग ह्याच्यावरती लोकांना किती त्रास होईल? ते काहीच मला कळणं झालं की कसं काय मॅनेज करते लोक, कसं सहन करतात हे सगळं. मला सहन होत नाही आहे म्हणून मी व्हिडिओ करून नेहमी टाकत असतो आणि मी आवाज उचलत असतो, तुमच्या लोकांपर्यंत पोहोचवत असतो. अपेक्षा एवढीच असते की तुम्ही लोकांनी ते पुढं पोचवावं, संबंधित ठेकेदारापर्यंत जाऊ दे किंवा अधिकाऱ्यापर्यंत जाऊ दे किंवा सरकारपर्यंत पोचू दे. आणि खरोखर कोकणाचा विकास जर असा जर होत असेल ना 14-14, 15-15 वर्ष, तर मात्र आपण ते विचार केलाच पाहिजे. आई शपथ, जोरात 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 आदळली गाडी पाठीमागं. खरोखर अतोनात नुकसान होते वाहनांचं, लोकांचा वेळ जातोय, ट्रॅफिक जाम होते. संततधार पावसाची तिसरा दिवस आहे आज. हे बघा किती जोरात गाडी आदळते. आता हा रस्ता त्यांनी केला तात्पुरता, ठीक आहे. आता बघा पुढं काय परिस्थिती आहे. हे बघा, म्हणजे मुंबईतून आंबेड शास्त्रीपूरपर्यंत तुम्ही एवढे चांगले येता आणि इथून पुढं लांजापर्यंतची परिस्थिती फार बिकट आहे. हा बघा चिखल, मी फक्त कॅमेरा बाहेर घेऊ शकत नाही कारण पाऊस आहे, तरी पण दाखवण्याचा प्रयत्न करतोच. तुमची जबाबदारी अशी आहे की तुम्ही हे पोहोचवावं. आणि मला असं वाटते की लढ्याला नक्की यश येतंच, फक्त सातत्य असलं पाहिजे. हा चिखल बघा आता, बघा चिखल. चला मग सगळ्यांनी शेअर करा, हे पोचू दे लोकांपर्यंत, काय फरक पडतो पाहूयात.